टाक गेली म्हणे आई. आता बाबा काय म्हणे, जितकी बेंडकोळी बांधली म्हणे तू धागा बांध, लगेच चांगला होईल म्हणलं पाय. धागा बांध तशीच पाय चांगला होऊन गेला. विचार कर.
राजचा प्रथम क्रमांक आलाय बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. मजेत असावं माणसाने, मस्त एकदम फ्रेश राहावं. आज बघा सकाळी सकाळी उठलोय, मस्त बाहेर आलोय. सूर्याचे किरण असे चेहऱ्यावर येत आहेत, एकदम कवळे कवळे किरण आहेत. बघा वातावरण किती छान असं झालंय बघा आमच्या इथं. सूर्य इथून निघतंय बघा, म्हणजे असं एकदम चिमण्या, कावळे, पक्षी सगळे ओरडतायत. आणि आमचा ओम पण उठलाय बघा, पण अजून आंघोळ झाली नाही भाऊची. काय रे ओमा? रोजच्या नित्यनियमाप्रमाणे मी मी आणि तेजू चाललोय आता मंदिरात. आणि मंदिरात आम्ही दर्शन घेऊन येतो आणि नंतर बघू काय नाश्ता बिष्टा करायचं ते बघू. पण आमचं रोज नि नित्यनियम असतो मंदिरात जायचा, तर आम्ही न विसरता करतो आणि ते करायलाच हवं, कारण की देव आहे तर सर्व काही आहे. आपल्या मनात श्रद्धा असावी, सगळे भावाबरोबर निघतात.
फुलांच्या खाली साप होता.
कोणत्या काही पण सांगत नव्हतं, चाप नाही इथं.
अरे तुम्ही नाही काढला होता ना तेव्हा.
अरे सर्व साप पाहिले आपण, जोपर्यंत साप नाही इथं.
आपण गेले का मग येते
चला नाश्त्याला आले मस्त पोहे. आता मी करतो नाश्ता. ओम तुला पण आले का पोहे?
नाही.
ओमले भेटले
नाही आले. ते कोणाचे आहेत?
आपण. चला तर पोहे खायले.
ना?
पोपे एकादशी सोडून काय
एकादशी गाव.
हा,
धंदे न काय नाही.
बाबा तुमची एकादशी होती ना?
मी उपवास नाही पकडत, मी गुरुवार पकडतो फक्त.
माझी एकादशी आहे.
चालता फिरता उपास आहे, चालता फिरता
मी चालते फिरता.
खाता पिता उपवास असतो याचा.
खाता पिता.
तुझा पण खाता पिता असतो ना मामा? तू किती तू किती उपवास पकडतो?
काय म्हणे गुरुवार सोडा तर गेला म्हणे, आता खाऊन घेतो म्हणे.
पप्पा मी घालतोय मी घालतोय मी श्रीनगरची मध्ये होता ना, मम्मीने बुक करून सर पेपर मधून लिहून घेतो मी.
हा हा कोणी? ओ बुक काढून लिहिलं होतं पेपर मध्ये.
पेपर होता ना सिनियर के जी मध्ये, तेव्हा बुक काढून पेपर लिहू झाले ना. वा.
वा रे वा, म्हणजे तू ती कॉपी केली मग,
हा.
हम्म
मॅडम काय बोलले नाही मग?
चिटिंग.
हम्म You you
काय बोलतो? ओ बापू कसा करतोय बघ तो. हा पोळी पाहिजे मग दे ना त्याला पोळी.
पोळी पाहिजे त्याला म्हणून आलं.
you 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 handshake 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 handshake.
नको.
काय बनवायला घेतलंय जेवायला आज? चपात्या झाल्यात आता. भाजी काय बनवली?
बटाट्याची.
हा, मस्त बटाट्याची भाजी बनवली. चला, मला लागली आता भूक, मी करतो जेवण. आणि बाहेर पण आता थोडा पाऊस सुरू झालाय बारीक बारीक. मस्त जेवण करतो, चपाती आणि बटाट्याची भाजी. देवाच्या पाया पडतो का?
रोज देवाच्या पाया पडायच्या रोज. एक दिवस दुसरं जाऊ द्या आणि शब्द चांगला नाही तोंडात.
माझ्यावर मान टाकत नाही का आई?
माझ्या पाणी टाकतो पण आपल्या घरात देव आहे ना महान मा हा ध्यान पडून जात तुला देवाची धारणी पडत.
मग आता ध्यान पडून जाते, काय करू? जेवण कुठे करतो मी?
हा रोज पाया पडायच्या महाराजांच्या थोडीशी रक्षा कपायला लावून घ्यायची. चला महाराज माझ्यासोबत.
तो ऐकीन तेव्हा ना, तो तो ऐकत नाही, कोणाचं ऐकत नाही तो.
त्या दादा म्हणे आई धागा तोडून टाकतो म्हणे.
हा
मी तोडून टाकला आणि ठेवून दिला आणि चालला गेला शाळेमध्ये.
हा
शाळेत आला भो त्याचा पायाची टाक अशी दुखी आहे त्याला खाली बी टेकू देणी.
हा.
मा टाक गेली म्हणे आई आता बाबा काय म्हणे जितकी बेडकोई बांधली पडली
<laughs>
त्याच्या पायाला ना म्हणे जितकी जितकी बेडकोई बांधली पडेल म्हणे बाबा म्हणे ओ my हो जितकी बेडकोई आता आपण हे काय करेल.
अनुभव का महाराजांचा अनुभव,
पण मी ना काय म्हणलं राज तुला धागा तोडला महाराजांचा, तू धागा बांध लगेच चांगला होईल म्हणलं पाय. धागा बांध तशीच पाय चांगला होऊन गेला. विचार कर
मग तेवढा अनुभव आहे तर महाराजांचा, मग तू
महाराजांचा अनुभव.
तरी मी त्याला टेकत
सेवा करायचा ना महाराजांची, तर काय टेन्शन आहे त्याच्यात?
मग नुसतं पाया पडायचं काय काम नाही ते, एवढं धार्मिक काम आहे का?
हा, स्वामी समर्थ. मग तू आज हे नाही, तू फक्त पाया पडायच्या, एक माळा जप करायचा, झालं.
मग
आणि तुला
नको का जप करणं, फक्त महाराजांना पाया पडायच्या रक्षा घ्यायची लावून चला महाराज माझ्यासोबत.
हा, आणि स्वामी समर्थ स्वामी समर्थ मारायचं दिवसभर, त्याला काय होतंय?
हा दिवसभर तोंडा शब्द ठेवायचा, डांगडं बी होणार नाही, काहीच होणार नाही, शांत वातावरण राहील.
च्या कॉलेजमध्ये ना एक त्यांची काय होती रे, निबंध स्पर्धा आयोजित केली होती.
निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा,
त्या स्पर्धेमध्ये राजचा प्रथम क्रमांक आलाय बघा. एक नंबर काम केलं
फर्स्ट मध्ये आला फर्स्ट.
पण हे कशाच आहे?
एकदम. त्याचं सर्टिफिकेट आहे ते,
सर्टिफिकेट.
अरे ते
ये कुमार कुमारी असं.
म्हणजे मुलगा आणि मुलगी असे दोन नाव लिहायचे. मग मुलगा जर असेल तर मग मुलगी खोडतात, म्हणजे कुमारी खोडतात आणि कुमार लिहितात. आणि जर मुलगी असेल ना तर हा मग मुलीचं नाव टाकतात.
पोरग्याला मिटवता.
शाबास, असा हुशार आहे.
अरे तो
देवाची सेवा करणं म्हणजे सगळ्यात मोठं पुण्य, कारण की देवाची सेवा केल्याशिवाय कुठलंही काम होत नाही.
महत्वाचं काम आहे होत ना, पर्यायच नाही
आपण म्हणतो आपण म्हणतो की असं होईन तर तसं होईन, पण देवाच्या सेवेशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. दुसरी सेवा आई वडिलांची, तोपर्यंत माणूस सक्सेस नाही, मग तो कोणी असो आणि त्याचा किती काही असू द्या, बरोबर ना?
काय. बरोबर
तसं राजला बी आम्ही सांगतो, पण राज आमच्या गोष्टीकडे लक्ष देतच नाही. काय
लक्ष दे रे राज, नको टेकून हात पडून
नाही देणार आता लक्ष, त्याला काय गरजच नाही तेवढी.
मग देतो म्हणा.
हा पाहिजे साधे
अज्ञानी हो बाबा.
ते
ब्लाऊज आणि
माझ्या काय विचारत बसली मा तू?
काय नाही, साड्या पाहून आलती जायला गावाला,
साड्या पाहते कोणाच्या? त्या त्या तेजीची मेजीची घेऊन नको जाऊ का?
मायल्या गावाला जायला. एका एखादी तेजीशी घेऊन जाते, ते माय घेऊन जाते, घेऊन जाते एखादी तेजीची.
नको.
प्रसाद
हा
मथुराला नेशाले,
प्रसाद
म्हणजे
मथुराला नेशाले.
प्रसाद कसला?
तिच्या साडीचा प्रसाद मला मला प्रसाद म्हणून देते ती साडी.
आ असं का? ओम हा जी टी फाय खेळतो आणि याला याच्यातले बहुतांश म्हणजे भरपूर असे चीट कोड माहिती आहे आणि त्याला कुठून माहीत पडत आहे मला काय माहित नाही, परंतु हा काय करतो माहिती का, दिवसभर तो जी टी फायच्या नादात असतो आणि चीट कोडने गाड्या पण मागवतो. आता कोणती मागवली बघा, एरोप्लेन मागवलं बघा.
एरोप्लेन.
ते काय समजत आहे मला वाटत नाही की फक्त म्हणजे सहा वर्ष सहा वर्षाचा आहे.
आपल्याकडे कोणती गाडी आहे? हे बघा बंदूक.
बघा बघा बंदूक सगळं म्हणजे जी टी फाय मध्ये त्याला भरपूर असं म्हणजे <laughs> डोक्यात बसला जी टी फाय. बंदूक घेतय, कधी एरोप्लेन घेतय, कधी बाईक घेतय, कधी फोर व्हीलर घेतय. मला तर कळत नाही, पण याला कसं कळत ते मला समजत नाही. संध्याकाळी मला लागली होती भूक म्हणून राजने आणले आमच्यासाठी मस्त मंचुरियन बघा. आणि ओम ओम तुला खायचंय मंचुरियन? राजने आणलंय नाही? ओम नाही बोलतो खायचं, मी आणि राजेश खाणार मस्त. आणि तेजू काहीतरी बनवते आणखी,
तिच्यात ते कागदा खाली मोबाईल काय ते ठेवले ना आपण
काला बनवते वाटतं, तो पण खाऊ आपण.
सांग नका
सगळे मंचुरियन ओतून दिले ओमने खाली प्लेटमध्ये, पण तोच खायचं म्हणत नाही. का खात नाही ओमा? मग तुला बाहेर जाऊ दे ना मी खेळायला. याला बाहेर जायला आवडतं खेळायला, काही मंचुरियन खायचं म्हणत नाही, त्यामुळे मीच एकटा खाणार आता. डाउनलोड कोणी करायला शिकवलं ओमा मला सांग बरं?
मला येत हे बघा येईल.
हा
आता
याला गेम डाउनलोड करणं का
ते बोलता ना पैदाशी हुशारता
<laughs>
आला.
त्याची गेम उडवलं ते मी, पण डबल आले माझ्या गेम. हा
बोलतो प्ले स्टोर वा.
ओमचे जे गेम होते ना मोबाईलमध्ये मी सगळे उडवून टाकले होते, परंतु त्याला समजलं की उडवले म्हणून तो बोलतो काय प्ले स्टोअरमध्ये आहेत ना, बोलतो डबल घेतले डाउनलोड करून. म्हणजे याला ह्या गोष्टी लहान पोरांना कोणाच शिकवायची गरज नाही आता. आता सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे, त्यामुळे मोबाईलमुळे पोरं खूप म्हणजे त्या आता आमच्या काळा आपल्या काळामध्ये जुन्या काळामध्ये तर काही मोबाईल नव्हती, त्यामुळे एवढ्या गोष्टी काही माहीत पडत नव्हत्या. पण आताच्या पोरांना ते एक्स्ट्रा ऑर्डिनरी आहेत, म्हणजे त्यांना सगळ्या गोष्टी पहिलेच माहीत असतात. आपल्या पहिलेही ते मोबाईल यूज करून मोकळे होतात, म्हणजे त्यांना पासवर्ड माहीत असतो, त्यांना प्ले स्टोअरमधून कसं डाउनलोड करायचं ते माहीत असतं. मी दुपारी सांगितलं तुम्हाला की तो चिप कोडसुद्धा त्याला माहिती आहेत. म्हणजे आमचा ओमा काही कमी याचा नाही आहे माणूस, तो लय डेंजर आहे.
चला, मस्त तेजूने पण आता मला बघा काला बनवून आणलाय मस्त एकदम परतून. म्हणजे कालच्या कधीच्या पोळ्या होत्या, दुपारच्या पोळ्या होत्या, दुपारच्या पोळ्या पोळ्यांचा मी काला बनवून घेतला आज.
दुपारची.
म्हणजे मला खायला आवडतंय, जी गोष्ट आवडते ती बनवून देते, त्यामुळे मी मस्त खातो. चला तुम्ही पण या खायला. बघा मस्त आता मंचुरियन आहेत, काला आहे, मंचुरियनचा रसा आहे.
बरोबर सहा वाजले.
चला मग तुला तुझा उपवास आहे ना?
हम्म.
तेजूचा उपवास आहे आज, एकादशी असल्यामुळे आई, तेजू आणि आप्पा या तिघांचे उपवास आहेत, ते काही खात नाहीत, त्यामुळे मी आणि राजलाच भूक लागली आज. ओमा पण काही खात नाहीये. ओमा तुला खायचंय का?
हम्म.
हा खातोय खातोय.
आता
पॉली बॅग, नवी
बेटा काय करतो बेटा ओमा?
हे काय काय हे काहीतरी सापडलं तिला, नवं करायचे ते नवीन करता.
बॅग.
काय ते बिस्किट आहे मध्ये
मला बिस्किट सारखा ना.
काय पण ते
हे बुटाचं पालिश करायला का?
नको.
गाडी पॉलिश केली ना.
अरे वा, याच्याने पॉलिश करतोय का?
हा, पाण्यामध्ये
अरे वा वा, बघा आमचा ओम कसा हुशार झालाय, बॅटला पॉलिश केली बघा त्याने, मस्त एकदम. घरामध्ये आहे सगळ्यांची एकादशी बघा, आईची पण आहे, आप्पाची पण आहे, तेजूची पण आहे. तरी पण त्यांच्या एकादशीच्या फराळामध्ये माझा वाटा पडला आहे. संध्याकाळी भूक नाही आज जेवायची. तर मस्त भगर यांच्या सोबत सगळ्यांसोबत. चला तुम्ही पण या उपवासाची भगर खायला. काय मग तुम्हाला तुम्हाला पुरीन का?
गच्ची आम्हाला
ओमा तुला खायची आहे? हा
मटण.
उपास आहे.
उपवास आहे का ओमा? तुझा उपवास सुटला ना? हम्म, ओमाचा पण उपवास दिसतोय. संध्याकाळ मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुन्हा, तोपर्यंत बाय.
Joy and laughter fill your days. With each year that slips away.